जालन्यात जन्मदात्या पित्याकडूनच अल्पवयीन मुलीवर अत्याचार, जीवे मारण्याची धमकी देत दोन हजार अठरा पासून पित्यानं मुलीवर वारंवार केला अत्याचार. जालना जिल्ह्यात बलात्काराचं प्रकरण दिवसेंदिवस वाढत आहे. राज्य सरकारनं याकडे लक्ष देण्याची गरज. जालन्याच्या मौजपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात जन्मदात्या पित्यानेच अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या नराधम पित्यानं पोटच्या मुलीला जीवे मारण्याची धमकी देत तिच्यावर दोन हजार अठरा पासून वारंवार लैंगिक अत्याचार केल्याचं समोर आलंय. या प्रकरणी पीडित मुलीच्या फिर्यादीवरून जालन्याच्या मौजपुरी पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्याअंतर्गत नराधम वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान संशयित आरोपीला मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केलं असून आरोपीला मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपीनं पीडितेवर वर्ष दोन हजार अठरा, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीसमध्ये अत्याचार केल्याचा पीडित मुलीनं दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. सध्याच्या परिस्थितीत बलात्काराचं प्रकरण दिवसेंदिवस वाढत असून याकडे पोलीस प्रशासनानं लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी नागरिकांकडून होतीये. गेल्या दोन महिन्यात बलात्कार जालना शहरात झाले असल्याची बाब समोर आली आहे. ही घटना ताजी असतानाच पुन्हा मौजपुरी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.